कृष्णा खोऱ्यातील सांगली, कोल्हापूर, सातारा, विजापूर, बेळगाव आणि बागलकोट अशा सहा जिल्ह्यांचे महापुराच्या संकटामध्ये वाटोळे करायचा प्लॅन आखण्यात आला आहे काय, असा सवाल कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीने आज विचारलाय. महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यातील सरकार आणि सांगली, कोल्हापूर व बेळगाव या तिन्ही जिल्ह्यातील जिल्हा प्रशासन या महापुराला जबाबदार आहे, असाही आरोप समितीने एका निवेदनामध्ये केला आहे. समितीचे समन्वयक सर्जेराव पाटील, निवृत्त अभियंता विजयकुमार दिवाण, निवृत्त अभियंता प्रभाकर केंगार, सुयोग हावळ वायचळ, संजय कोरे आदींनी एक निवेदन प्रसिद्ध केले असून एक ऑगस्टला सांगली, कोल्हापूर प्रशासन तसेच महाराष्ट्र आणि कर्नाटक शासनाच्या जनताविरोधी निष्क्रिय धोरणाचा निषेध म्हणून जल आंदोलन मानवी साखळी जोडो करण्यात येणार असल्याचेही त्यांनी निवेदनात म्हटले आहे.
महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीच्या माध्यमातून गेले सातत्यानं आपण आपणापर्यंत आम्ही अपडेट देत राहिलो होतो, देत आहे आहोत अजून पण. आणि या ठिकाणी मला विश्लेषण करणं आणि आपल्यापर्यंत हा मेसेज देणं गरजेचं वाटलं, म्हणून मी आता या ठिकाणी आपल्यासमोर आहे. वास्तविक तेरा जुलैपासून पावसाचं प्रमाण वाढत असताना प्रशासनाला आम्ही जागो जागं करण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला, परंतु प्रशासन काही जागं झालं नाही आणि त्यामुळे ही महापुराची संकट आपल्यासमोर उभं राहिलं. तसं बघायला गेलं तर सगळी धरणं बंद होती, नुसत्या पावसाच्या जोरावरती हे आज परिस्थिती पूर परिस्थिती झाली. परंतु जर ह्या ठिकाणी धरणं भरून जर वाहिली असती तर आज सांगली नक्कीच पाण्याखाली गेली असती. म्हणून कुठंतरी प्रशासनाने या आमच्या अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. सातत्यानं आम्ही त्यांच्याशी बैठकीला चर्चेला तयार आहोत, परंतु लक्ष देताना दिसत नाही. आज अलमट्टीमध्ये पाचशे पंधरा पॉईंट पंचावन्न मीटर एवढी उंची असून त्यामध्ये सदुसष्ट पॉईंट सत्याऐंशी टी एम सी पाणी सध्या आहे. वास्तविक हेच पाणी पाचशे तेरा पॉईंट साठ असायला पाहिजे, असावी आम्ही याची मागणी करत होतो. त्यामुळं आता सध्याचा विसर्ग पाहता राजा राजापूरमधला विसर्ग आहे तो अडीच लाखाचा विसर्ग आहे. कल्लोळी, दूधगंगा, वेदगंगा अठ्ठेचाळीस हजार विसर्ग आहे. लोकासूर, घटप्रभा, मार्कंडी नदी, हिरण्यकेशी, बेल्लारी व इतर छोटे नाले असे मिळून तो पंचावन्न हजाराचा आहे. हे सर्व मिळून तीन लाख त्रेपन्न हजार इतका आवक अलमट्टीमध्ये सध्या आहे आणि अलमट्टीमधून जावक म्हणायला गेला तर तो तीन लाख आहे. म्हणजे त्रेपन्न हजाराचा जो वरचा फरक आहे त्यामध्ये अलमट्टीमध्ये सातत्याने वाढ होताना दिसून येते. आणि आता त्या फुगीमुळं हिप्परगीमधली परिस्थिती जर बघायला गेला तर F R L F R आयच्या एफ आर एलच्या एक मीटरने तिथे वाढ आहे, चढलेले आहे असं दिसते आपल्याला. म्हणजे पाचशे पंचवीस पॉईंट सत्याऐंशी इतका इतकी उंची त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं मला वाटते की परिस्थिती पुन्हा एकदा धोक्याची पातळीकडे जाऊ शकते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आता सध्या जर पाऊस बघायला गेला तर कोयनेमध्ये एकशे सात मिलीमीटर आहे, नवजामध्ये नव्याण्णव आहे, महाबळेश्वरमध्ये एकशे अठ्ठावन्न आहे, चांदोलीमध्ये एकाहत्तर आहे, राधानगरीमध्ये पंच्याहत्तर आहे, दूधगंगा एक्क्याण्णव आहे मिलीमीटर. ह्या पावसामुळं आपल्याला थोडंसं सावध राहणं आणि सतर्क राहणं गरजेचं आहे. सध्या राजापूर बंदरावरती सदतीस पॉईंट पाच इंच पाण्याचा स्तंभ तयार झाला आहे आणि त्याची फूग पंचगंगा नदी म्हणजे राजाराम बंधारापर्यंत गेली आहे.
वारणामध्ये हीच फूग दानोळी, खोची, शिगाव ते तांदूळवाडीपर्यंत पोहोचली आहे. कृष्णेमधील हीच पाण्याची फूग मिरज, म्हैसाळ, हरिपूर, अंकली, हरिपूर, सांगली, डिग्रज, भिलवडी मार्गे नागठाणपर्यंत पोहोचलेली आहे. प्रशासनाने यावर कुठलेच भाष्य केलेलं नाही. नियोजन न करता परिस्थिती लोकांच्या समोर कथन करणे, पोचवणे हे आज त्यांचं काम असल्यामुळे त्यांनी कुठलेही काम आणि जबाबदारी घेतली नसल्यामुळं लोकांच्यात संभ्रम व्यवस्था निर्माण झाली. तरी पण आमचे सांगलीकर हे अतिशय संयमी आणि शांत आहेत. या शांत संयमीचा फायदा प्रशासनाने घेऊ नये, नाहीतर उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. शिरोळ तालुक्यातली लोक मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिडलेले आहेत आणि ते कसल्याही परिस्थितीत उद्रेक करतील, तुम्ही शांत राहा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पुराच्या सामोरे जाण्याची भीती मला वाटते, म्हणून प्रशासनाने आता तरी या ठिकाणी लक्ष द्यावं. आता त्यांना पाचशे सतरा मीटरपर्यंत एक तारखेनंतर वाढवण्याची संभाव्य परिस्थिती निर्माण होणार आहे आणि आपला अजून पूर ओसरलेले नाही, सगळी धरणं भरलेली आहेत, त्यामुळे आपण सर्वांनी काळजी घेऊया. आम्ही त्यावर लक्ष ठेवून आहोत. वेळोवेळी आम्ही तुम्हाला अपडेट देऊ, पण प्रशासनानं पण ही अपडेट आपल्याला दिली पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि नाहीतर आपल्याला प्रशासन जलपर्यटन करण्यात मग्न आहे असे दिसते. आपण याचा सगळ्यांनी नक्कीच विचार करावा. धन्यवाद.